नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मराठी TV विश्वातील लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. स्टार प्रवाहाच्या या सिरियलने TRPमध्येही अनेक महिन्यांसाठी अव्वल स्थान कायम राखले. परिणामी सायली अर्जुन या मुख्य पात्रासह मालिकेतील इतर पात्रेही प्रेक्षकांची आवडती आहेत. ठरलं तर मग मधील एका महत्त्वाच्या पात्राने गेल्या काही महिन्यांपासून विश्रांती घेतली होती आणि ती व्यक्ती आता लवकरच मालिकेत परतणार असल्याचे संकेत मिळाले आहे. ठरलं तर मग मध्ये लवकरच परतणार असणारी ही व्यक्ती म्हणजे अस्मिता. मालिकेत अस्मिता सुभेदार हे अर्जुनच्या बहिणीचे पात्र अभिनेत्री मोनिका दबाडेने साकारले. मोनिकेच्या प्रेग्नन्सीमुळे तिने फेब्रुवारी महिन्यापासून मालिकेतून काही महिन्यांची विश्रांती घेतली होती. अलीकडेच तिने शेअर केलेल्या एका यूट्यूब ब्लॉगमध्ये लवकरच सेटवर परतणार असल्याचं सांगितलं. मोनिकाने 15 मार्च रोजी मुलीला जन्म दिला. अभिनेत्रीचा नवरा चिन्मय कुलकर्णीनेही लेकीसाठी सोशल मीडियावर काही पोस्ट शेअर केल्या होत्या. मोनिकाने 5 मे रोजी तिच्या लेकीचे नामकरण सोहळ्याचे फोटो शेअर केले. अभिनेत्रीने तिच्या मुलीचे नाव वृंदा असे ठेवल्याचे जाहीर केले. या बारशाचा तिने एक ब्लॉग यूट्यूबवर शेअर केला आहे. मोनिका यूट्यूबवर चॅनल चालवते. तिच्या वैयक्तिक आयुष्यातील आणि ठरलं तर मगच्या सेटवरील विविध अपडेट तिने या चॅनलवर ब्लॉगद्वारे शेअर केले आहेत. याशिवाय तिच्या खास रेसिपीही लोकप्रिय आहेत. अलीकडेच तिने आमच्या बाळाचं बारसं गायला पाळणा या नावाने एक ब्लॉग शेअर केला. या ब्लॉगमध्ये तिने माहिती दिली की लवकरच ती मालिकेच्या सेटवर परतणार आहे.